तुम्हाला सुचलेली पहिली कविता कोणती, ती कधी लिहिली? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कविता सगळ्यांनाच आवडतात, तुम्हाला आतापर्यंत सगळ्यात जास्त आवडलेली कविता कोणती?
बहिणाबाईंवर लिहिलेली पहिली कविता असावी की मायबाई बहिणाई तू घरोट देखल, देखीन सनी जय गाव मन महा हारिखल, तुला मानसाचं येळ देव तठीच दिसला, होईन सनी पांडुरंग उभ्या पिकात हासला, मना जीवा संसाराची तुला गुपित कळाली, लपलेली कर्मरेखा तुझ्या दैवानं मिळाली, पोया आखजी अनगुढी होते आम्हाला बी ठावं, परी तुझ्या गाण्यामध्ये त्याला येगळीच चव, माय खोकली गोसावी योगी जयराम बुवा, सदा जगाच्या कारणी त्यांचा चंदनी झिजवा, काया काया शेतामध्ये काय काय जे घडलं, पाखराच्या बोलीसह तुला माहीत पडलं, पाखराच्या बोलीसह तुला माहीत पडलं, अशी ती बहिणाबाईवर लिहिलेली कविता आहे. पण त्याच्या आधी पण मी कविता लिहिलेल्या आहेत, पण त्या आध्यात्मिक स्वरूपाच्या आहेत. मला महानुभावांच्या मठात काही दिवस सोडलेलं होतं संन्याशी होण्यासाठी. मी खूप धार्मिक होतो. त्या काळामध्ये मी अभंग लिहिलेले आहेत, देवाची भक्ती कशी करावी त्याचे, पण ते जुन्या पद्धतीचे.
आवडती कविता कोणती?
एक नाही सांगता येत. तसं माझे Kabadache dhani ही दीर्घ कविता जी आहे, तो जन्म जे तुकडा मी म्हटला तर त्याच कवितेतला आहे. सुरुवातीला जे जन्म कविता म्हटलं ते त्याच कवितेत. तर ती Kabadache dhani कविता मला जास्त आवडते, कारण ते माझं आत्मचरित्रच असल्यासारखं आहे.